होलमार्ट, किराणा, खाद्यपदार्थ आणि बरेच काही, सर्व एकाच दुकानात. पुण्यातील कोथरूडमध्ये जर तुम्ही तुमच्या किराणा आणि खाद्यपदार्थांच्या सर्व गरजांसाठी एकच ठिकाण शोधत असाल, तर होलमार्ट तुमच्यासाठी योग्य पर्याय आहे. हे फक्त एक सामान्य दुकान नाही, हे खाद्यप्रेमींसाठी एक स्वर्ग आहे, जिथे गुणवत्ता, स्वच्छता आणि विविध उत्पादने एकाच ठिकाणी मिळतात. सणासुदीचा हंगाम जवळ येत असल्याने तुमच्या सर्व तयारीसाठी होलमार्ट हे सर्वोत्तम ठिकाण आहे. हे दुकान सर्व प्रकारच्या वस्तू सहज उपलब्ध करून देते, ताज्या भाज्यांपासून ते खास मिठाईंपर्यंत. चला जाणून घेऊया हे ठिकाण घरच्या घरी स्वयंपाक करणाऱ्या आणि मिठाई बनवणाऱ्या सर्वांसाठी इतके खास का आहे. अमूल खोवा मावा, मिठाई मास्टर बनण्याचा तुमचा राजमार्ग. जर तुम्ही कधी घरच्या घरी अस्सल आणि स्वादिष्ट भारतीय मिठाई बनवण्याचे स्वप्न पाहिले असेल, तर त्याचे रहस्य एकाच उच्च गुणवत्तेच्या घटकात दडलेले आहे, खोवा. होलमार्टमध्ये तुम्हाला असे उत्पादन मिळेल जे प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचा भाग आहे, अमूल खोवा. ही दुकान हे आवश्यक दुग्धजन्य उत्पादन अभिमानाने ठेवते, जे 200 ग्रॅमच्या सोयीस्कर पॅकमध्ये फक्त 95 रुपये 0 पैसे मध्ये उपलब्ध आहे. शुद्ध अमूल दुधापासून बनवलेला हा खोवा तुमच्या मिठाई बनवण्याच्या प्रवासासाठी सर्वात उत्तम, सुरक्षित आणि स्वच्छ पाया आहे. स्वादिष्ट मिठाई बनवण्यासाठी तुम्हाला व्यावसायिक शेफ असण्याची गरज नाही. या उत्तम दर्जाच्या अमूल खोव्यामुळे तुमच्या घरच्या बनवलेल्या मिठाईला अप्रतिम चव येईल. पॅकेटवरच मावा बर्फी बनवण्याची रेसिपी दिली आहे, जेणेकरून तुम्ही लगेच मिठाई मास्टर बनण्याचा तुमचा प्रवास सुरू करू शकाल. बर्फी व्यतिरिक्त हा अष्टपैलू खोवा अनेक पारंपरिक मिठाया बनवण्यासाठी वापरला जाऊ शकतो, जसे की गुलाबजामुन, पेढा, गाजरचा हलवा, कलाकंद. अमूल खोवा होल मार्टमध्ये सहज उपलब्ध असल्याने तुमच्याकडे कोणत्याही सणासाठी, विशेषतः येणाऱ्या गणपती उत्सवासाठी उत्तम मिठाई बनवण्यासाठी सर्व सामग्री उपलब्ध आहे. उत्सवांचा आनंद, लाल मँगो मोदक आणि इतर मिठाया. सणांविषयी बोलायचे झाल्यास, गणपती चतुर्थीच्या तयारीसाठी होलमार्ट एक स्वप्ननगरी आहे. ही दुकान प्रसिद्ध ब्रँड्सच्या सुरक्षित आणि स्वच्छ पॅकिंगमध्ये अनेक प्रकारच्या मिठाई उपलब्ध करून देते. अनेक स्वादिष्ट पर्यायांमध्ये तुम्हाला लाल मँगो मोदक देखील मिळतील. पारंपरिक मोदकांना आंब्याच्या समृद्ध, स्वादिष्ट चवीसोबत एकत्र आणून बनवलेली ही मोदक सणांसाठी एक उत्कृष्ट पदार्थ आहे. या दुकानात चितळे आणि कराची बेकरी यांसारख्या ब्रँड्सची काजू कतली यांसारख्या इतर मिठाया देखील उपलब्ध आहेत, ज्यामुळे तुमच्या कुटुंबासाठी आणि पाहुण्यांसाठी विविध मिठायांचा पर्याय उपलब्ध होतो. किराणा आणि इतर साहित्याचा स्वर्ग. पण होलमार्ट फक्त मिठाईपुरते मर्यादित नाही. हे एक परिपूर्ण किराणा दुकान आहे. दुकान अत्यंत व्यवस्थित आहे आणि तुमच्या प्रत्येक गरजेनुसार विभागणी केलेली आहे. दुग्धजन्य पदार्थ. एका खास रेफ्रिजरेटर सेक्शनमध्ये अनेक प्रकारचे दुग्धजन्य पदार्थ उपलब्ध आहेत, ज्यात गो चीज देखील आहे. ही दुकान वेळोवेळी खास ऑफर्स देखील देते, त्यामुळे तुम्ही निवडक गो चीज उत्पादनांवर एक घेतल्यास एक मोफत सारख्या ऑफर्सचा लाभ घेऊ शकता. स्नॅक्स आणि पेये. येथे प्रत्येक चवीनुसार स्नॅक्स आणि पेयांची विस्तृत श्रेणी आहे. ही दुकान अवतार प्रोटीन चॉकलेट वेफर बार देखील विकते, जो प्रोटीनयुक्त आणि आरोग्यदायी पर्याय शोधणाऱ्यांसाठी उत्तम आहे.
घरगुती वस्तू. घरासाठी काही हवे आहे? होल मार्टमध्ये ते देखील उपलब्ध आहे. प्लास्टिकच्या बादल्या आणि कंटेनर्सचा मोठा साठा आहे, जे दर्शवते की ते रोजच्या वापराच्या घरगुती वस्तू देखील विकतात. थोडक्यात, होल मार्ट हे कोथरूड, पुण्यातील एक खरे रत्न आहे. घरगुती मिठाईसाठी उच्च गुणवत्तेच्या अमूल खोव्यापासून ते विविध प्रकारचे किराणा सामान आणि ब्रँडेड उत्पादनांपर्यंत, हे तुमच्या सर्व खरेदीच्या गरजांसाठी एक योग्य ठिकाण आहे. या स्वप्ननगरीत पाऊल ठेवा आणि एकाच छताखाली तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्याचा अनुभव घ्या.